उद्या येऊ का या मंदिरात आपण?
वृंदावनच्या समोरच आहे गरम पाण्याचे कुंड.
कसलं मंदिर आहे? हा? मस्त आहे ना, जामच भारी वाटते बघ ना, मस्त. उद्या येऊ उद्या.
रात्रीचं तर जामच भारी दिसतंय पण बघ ना. इथे आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, एकदम वृंदावनच्या अपोजिट साईडलाच, एकदम जवळच.
गरम गरम पाणी, मस्त कुंडातलं गरम पाणी.
हे तो बघ, तो बोलतोय. जयेश बोल.
तुम्ही पण या, आम्ही मस्त गरम गरम कुंड्यांमध्ये आलोय आता.
कुंड्यांमध्ये कुंड कुंड, गरम पाण्याचे कुंड.
हा, बार्बेक्यू व्हायला आलोय. बापरे बाप, हे तर डायरेक्ट खाली तीच घेत आहे का?
त्यांना जास्त गरम पाण्याची गरज होती ते.
जयेश वे वे सच्ची में झूठ बोल जयेश, तुझं केवढा गरम.
हा, एकदम गरम आहे.
एवढा गरम शी,
जरा जास्त.
हा, पण कसं आहे माहितीये का, हिला सवय नाही गरम पाण्याची.
अंग शेक झाला का?
मग जास्त मारा बाबा, एवढ्या गरम पाण्यात कशाला डुबकी मारता पण बाबा.
मम्मी
पाय पायांना सहन नाही होत मला पाणी. टकल्याला चटका लागला.
कसं आहे एकदम गरम ना?
तर फ्रेश होऊन आता जेवणाची तयारी चालू आहे.
ए ते आहे नाही, घे नाही, बघ नाही ते आहे ना. ते तिथे खाली ठेव, खाली ठेव. फोटो पण काढून द्यायचं नाही रे.
मैं क्या बोलूं, छोटी का मेरा खाना है बताओ कैसे बनाने का.
होय होय, कसे आहेत कबाब? मयांक, मयांक टेस्ट कशी आहे? हा
मस्त आहे.
चटणी आपल्यासारखी नाही.
ऍक्च्युली चटणी एकदम होममेड आहे आणि खूप टेस्टी आहे.
पण घरच्या सारखं आहे ना सगळं.
एक खा तू म्हणून, एक तू एक दीदी तुला
एक दे मला एक.
ये लो. ताईला दे.
रायता आहे का कोथिंबीर आहे?
दही आहे ना, रायता आहे.
कुत्रा गपचूप बसला कोपऱ्यात. ताई दे एक, चल आम्ही दोघी एकच खातो. पिसाला कुत्रा, कुत्रा पिसालाय, थांबा बाबा. तर आमचं मस्त पोटभर जेवण झालंय, बिर्याणी वगैरे. बिर्याणी पण वाचली, बरीच मागवली. किती होती? सहा होती ना बिर्याणी? आठ आठ होत्या. चारच आणल्या, त्याच नाही संपल्या, कारण स्टार्टरच आम्ही एवढं खाल्लेलं. तर आता वाजलेत बारा वाजायला आलेत. तर चला, सकाळी पण आम्हाला लवकर उठायचंय. उद्या पण आम्ही कुठे जाणार. शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये.
ए, याच्यावरून जा, गवतावरून जा.
तर बघा, आम्ही पारोशे होत अजून, <laughs> फक्त ब्रश करून आम्ही आता डॅमवर चाललोय. मस्त नाश्ता बिष्टा झालाय आमचा, ब्रश करून कांदा पोहे खाल्लेत आम्ही, चहा प्याले आणि पोरं बघा उठल्या उठल्या परत एकदा पाण्यात जाऊन
लॉक केले रूम इथे
आठ वाजता उठलो आम्ही, नाही पाण्यात डायरेक्ट डुबकी मारली.
परत गेलेले पाण्यामध्ये. अख्खे वेजून आता परत चेंज केले आणि आम्ही इथे चाललोय डॅमवरती.
म्हणून मला कॉल येतो ना पहिले.
पाणी वाला साप आहे, कुछ नाही करता. बघ बघ, नाणे
नानेट आहे ना.
मक्के वगैरे आणायला पाहिजे होते ना कारण
कोण?
ही आपली ब्लॉगर मॅडम.
डबे आणि कुकर घ्यायची आठवण करा.
त्या पडल्या वाटतंय बघ, चिकट झालंय, पाय सरकला.
हो ना, पाय सरकला ना. हे सावकाश आला तुम्ही पण सगळे.
लागला का जास्त? हा, डोक्याला लागलं.
बापरे, सावकाश हा.
बापरे.
अरे साईड उनको चप्पल पहनने दो.
सगळं उचलतो मी घेतो.
काय नाही करत तो.
तुम्ही फक्त चालायचं काम करा.
चप्पल घाला. चालू शकतील का? नाही तर कोणाला बोलवा.
नाही धरते हात एक एकटा.
हा, चिपटवता येईल ते नंतर.
आरामात दीदी, आरामात.
आता चेन बनवा, चेन.
आरू बैठ के चढ़, आरू बैठ के.
ओ गाईज, कसं वाटतंय तुम्हाला गाईज?
खूप आम्हाला छान वाटतंय. तुम्ही बघताच आहात, आम्ही गेला एक दीड तास इथे आम्ही रुळतो आहे.
तर आम्हाला
समजून जा की आम्हाला केवढी मजा येते.
खूप मस्त फिलिंग आलेली आहे, खूप छान वाटतंय आम्हाला.
बकरी हे तिच्यावर ये, बाय, बाय.
इकडे बाहुबली बसलेला आहे, बाहुबली, बाहुबली. आम्ही आता धबधब्यावरून जाऊन, आम्हाला जायचं होतं डॅमवर, तर डॅमवर गेलो नाही, पाऊस जास्त होता, तर आम्ही धबधब्यावर गेलेलो. आणि आम्ही काल आलेलो तिथे गरम पाण्याच्या कुंडामध्ये रात्री, तिथेच आलो आहे. हे आहे पालीमध्येच आहे, उनेऱ्या म्हणून गाव आहे, तर तिथे आहे. तर काल आम्हाला जास्तच आवडलं जरा, म्हणून आता परत दुस तिसरा टाईम ना, हे सकाळी पण येऊन गेले, सकाळी पण आंघोलीच्या आधी येऊन गेले, आता परत आले तिथे. तर चला, let's go.
प्राचीन काळ आहे ना हे, प्राचीन
प्राचीन काळातलं आहे ते गरम पाण्याचं कुंड.
प्राचीन काळातलं आहे.
मी पण आता या निघालो एकदम लाल.
जास्त गरम.
बघा कसं गरम होते वाफा.
कोथमीर बिथमीर टाकली, कोथमीर पडली. उठना फिर नहीं करना है तो तो फिर नाटक क्यों करते?
आरोही, पूरा रेड होगा बॉडी.
दादा दे त्याला, दे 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 नुसतं हातात दे. शौर्य, शौर्य.
जय.
पन्नास किलोच्या गोष्टी करा. ए विधी, तिला खाली बसव ना. हा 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 रुक.
व्हिडिओ केलाय.
आम्ही आता गरम पाण्याच्या कुंडातून आलो, फ्रेश झालो आणि आता मला मंदिरात जायचं आहे. त्याच्या आधी अ, इथे रूमची टूर नव्हती दिली, तर आता रूम दाखवते कसे आहेत. ते व्ह्यू बघा किती मस्त दिसते बाहेरून.
तर इथे मस्त दोन चेअर एक टेबल लावले आणि तुम्हाला आता दाखवते बाहेरचा व्ह्यू समोरून. खूप मस्त बघा, एकदम भारी हवा पण सुटले, मस्त वाटते एकदम बघायला, हवेशीर एकदम. आणि इथे आहे डबल बेड आणि गाद्या पण आहेत त्यांच्याकडे अवेलेबल एक्स्ट्रा. इथे आहे टी व्ही आणि एक आहे कपाट आहे, छोटंसं कपाट दिलं इथे. इथे आहे ड्रेसिंग टेबल, मस्त ए सी रूम आहे आणि बाथरूम आहे इथे, क्लीन आहे पण.
काल तुम्ही बघितलं असेल ते मंदिरात आम्ही गेलो नाही, रात्र झालेली. तर आम्ही आता पोहोचलो इथे मंदिरात. हे बघा, शनी मंदिर आहे.
हे बघ,
आपण बाहेरूनच काढू ना, लुंगी घालतात बघ, मी बोली ना लेडीज अलाउड नाहीत, बाहेरूनच दर्शन घ्यायचं.
हे शनी मंदिर आहे.
बाहेरूनच घ्या दर्शन. म्हणजे लुंगीची काय प्रथा आहे?
हे इथे कॅन्सरवर औषध देतात ज्यांनी हे मंदिर बांधले ते. हो. तर आम्ही आता मंदिरातून आलोय आणि आता आम्हाला जास्त भूक लागले, पाण्यातून आलोय, तर आम्ही आता जेवायला आलोय.
जोशी व चप्पल बाहेर.
चप्पल बाहेर मंदिरात गेली का काही?
तर आम्हाला इथे टी व्ही ॲक्ट्रेस दिसले वैदेही परशुराम, ती इथेच या हॉटेलमध्ये आली आहे जेवायला.
आरोही सोबत फोटो काढायला पाहिजे.
ये रेसिपी थोड़ा रोज सुबह करेंगे टेस्ट नहीं है. इसमें लहसुन और ये चांगला है, ट्राई करो.
Two three start.
घे.
बस.
मँग चांगली आहे का भाजी?
मग भाजी कशी आहे सांग.
कशी आहे मँग भाजी?
कांदा लिंबू दे.
बाकी वाटते बघ, नाल्या घालून बसले ते ट्यूब इकडे बघ.
काय बाकी
रिंग रिंग घालून बसलो.
मयंक जायचं का स्विमिंग?
हा कुठे? चला.
चला.
तर माझी दोन नंबर बहीण इथेच राहते पालीमध्येच, तर तिला सोडायला आता चाललोय तिच्या घरी.
बाय कर, बाय कर दादाला, दादाला बाय कर.
ये पद एक पद.
हे मामा होत.
बाळा पुढे कुठे ठेवू?
तिथे डाववर.
अरे ब्रेक मारला.
झोपलेलो गाडीमध्ये, तर आता चहाचा टाइम झाला, तर चहा प्यायला आम्ही आता उतरलो, काल थांबलेलो तिथेच. आता चहा पिऊन मग डायरेक्ट घरी. आत्ताच यांनी नूडल्स आणि हे खाल्ले, लॉलीपॉप आणलेले पार्सल. मी बनवणार होती खिचडी भात, पण बोलले खिचडी भात खाणार नाही ते, त्याच्यामुळे ते नूडल्स आणि कबाब आणलेले. मला तर आवडत नाही ते लॉलीपॉप नाही नूडल्स जास्त. तर मी माझ्यासाठी चपाती बनवलेली, तर मी खाल्ली चपाती आणि त्यांना दिलं नूडल्स. आणि कपडे धुतले येऊन, पहिले ओले झालेले सगळे, ते जाम मज्जा केली आम्ही. आणि आता एवढं थकायला झाले, पण डोळे बंद पण होत आहेत. कपडे पण धुतले आल्यावर आणि लादी पुसली. आणि सकाळी जायचं उद्या बैठकीला, म्हणून आत्ताच करून घेतलं रात्रीच. परत सकाळी उशीर होईल, परत उद्या हे पण आहे आषाढी एकादशी, त्याच्यामुळे मग आत्ताच करून घेतलं सगळं. तर चला सगळं आता मी पहिलं फ्रेश होते आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर खूप मस्त आहे फार्म हाऊस, वृंदावन म्हणून आहे पालीला, उन्हेरे इथे आहे पालीला, तर खूप मस्त आहे. अजून तिथे काम चालू आहे. जर तुम्हाला कोणाला जायचं असेल तर नक्की विजिट करा, तिथे खूपच मस्त आहे, तुम्हाला पण आवडेल. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करते. जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. तर चला बाय, गुड नाईट.